नमस्कार मित्रांनो, तुमचं मी स्वागत करतो आपल्या आर बी मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत लासलगाव आणि इतर बाजारातील कांदा दर घसरणीबद्दल, ज्यामुळे शेतकऱ्यांवर मोठे आर्थिक संकट आले आहे. कांद्याचे दर का घसरले, शेतकऱ्यांना काय नुकसान होत आहे आणि सरकारने कोणते निर्णय घ्यायला पाहिजेत, संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वप्रथम आता आपण आजचे कांदा बाजारभाव जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम लाल कांद्याचे बाजारभाव बघूया. मित्रांनो, सध्या लाल कांद्याला किमान सातशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार आठशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी एक हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल असा दर मिळत आहे. जर आता आपण उन्हाळ्या कांद्याचे बाजारभाव बघितले तर मित्रांनो, इथे किमान आठशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार नऊशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर एक हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असा दर मिळत आहे. मागील काही दिवसांपासून कांद्याच्या दरात सरासरी दीडशे रुपयांची घसरण झाली आहे आणि शेतकरी अडचणीत आले आहेत. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की कांदा दर घसरल्याची प्रमुख कारणे काय असू शकतात ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वप्रथम उत्पादनात मोठी वाढ. मित्रांनो, महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये पंचवीस टक्के अधिक कांदा लागवड झाली आहे. मागणीपेक्षा पुरवठा वाढल्याने बाजारात दर सतत घसरत आहे. मित्रांनो, निर्यात शुल्क वीस टक्के वाढले. दुसरं कारण म्हणजे निर्यात शुल्क वीस टक्के वाढले आहेत. केंद्र सरकारने कांद्यावर वीस टक्के निर्यात शुल्क लावले, त्यामुळे बाहेरच्या देशात कांद्याची मागणी घटली आहे. मित्रांनो, याचा परिणाम देशांतर्गत बाजारावर झाला आणि दर कोसळले. तिसरं कारण म्हणजे बाजारातील मंदी आणि मागणी कमी. देशांतर्गत बाजारात मागणी कमी असून आवक मोठ्या प्रमाणावर वाढल्याने शेतकऱ्यांना मोठे नुकसान होत आहे. मित्रांनो, जर ही परिस्थिती अशीच राहिली तर कांद्याचे दर आणखी खाली येऊ शकतात. मित्रांनो, शेतकऱ्यांचे संतप्त आंदोलन. दोन दिवसांपूर्वी Lasalgaon बाजार समितीत शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन केले. काही शेतकरी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करत लिलाव बंद पाडला. शेतकऱ्यांची स्पष्ट मागणी, केंद्र सरकारने निर्यात शुल्क हटवावे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की सरकारने तातडीने निर्णय घेतला नाही तर मोठे नुकसान होणार आहे. आता आपण जाणून घेऊया की शेतकऱ्यांची सरकारकडून मोठी अपेक्षा काय मोठी अपेक्षा आहे ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. केंद्र सरकारने वीस टक्के निर्यात शुल्क त्वरित हटवावे. कांद्याची निर्यात वाढवण्यासाठी धोरणात्मक निर्णय द्यावा. राज्य आणि केंद्र सरकारने मिळून कांदा दर स्थिर ठेवण्यासाठी उपाययोजना कराव्यात. शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी विशेष पॅकेज जाहीर करावे. शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही मिळत नाही, त्यामुळे सरकारने तातडीने पावले उचलणे गरजेचे आहे. मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी हा अत्यंत गंभीर विषय आहे आणि सरकारने वेळीच योग्य निर्णय घेतला नाही तर परिस्थितीत आणखी बिघडेल. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. तुमच्या भागातील कांद्याचे दर किती आहेत आणि यावर तुमचे मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.